लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडव्याचा सण साडेतीन मुहूर्तांपैकी असणाऱ्या या मुहूर्ताच्या दिनी शुभ कार्याचा श्रीगणेशा करण्यास अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नाशिकमध्ये लोकप्रिय असलेल्या स्क्वेअर फिटनेस जिमच्या तिसऱ्या शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अगदी अल्पावधीतच तिसऱ्या शाखेचा शुभारंभ झालेला आहे. panchvati तील जुना अडगाव नाका, panchvati डेपो समोरील हरिकृष्णा प्लाझा येथील तिसऱ्या मजल्यावर एम स्क्वेअर फिटनेस जिमचे दालन हे खुले झालेले आहे. या दालनाचा आज शुभारंभ आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते संपन्न झाला. सुशील भावसार आणि मयूर भावसार या दोघा बंधूंनी एम स्क्वेअर फिटनेस क्लबच्या माध्यमातून आपल्या नवीन स्वप्नाची भरारी घेतली. अवघ्या काही दिवसातच तिसरी शाखा सुरू झालेली असून एम स्क्वेअर फिटनेस क्लब या ठिकाणी उपलब्ध असलेल्या सर्व सोयी सुविधांबद्दल नाशिक न्यूजशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिलेली आहे.
जिम हे सर खरं आपण बेसिकली ना फिटनेसवर लक्ष देत असतो की ज्यामध्ये पाच महत्त्वाचे घटक आपण कवर करत असतो. पहिला घटक असतो cardio respiratory endu endurance. Cardio respiratory endurance म्हणजे काय असतं की ज्यामध्ये माझं हार्ट आणि लंग्स हेल्दी करण्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज आपण घेत असतो. दुसरी गोष्ट आपण लक्ष देतो स्केलेटल मस्क्युलर स्ट्रेंथ, म्हणजे माझे स्नायू मजबूत झाले पाहिजे, माझे स्केलेटल म्हणजे माझे बोन स्ट्रॉंग झाले पाहिजे, लिगामेंट मजबूत झाले पाहिजे, तर त्यासाठी आपण वेट ट्रेनिंग घेत असतो. त्यानंतर आपण बॉडी फ्लेक्झिबिलिटी हा फिटनेसचा तिसरा कंपोनंट असतो आणि फ्लेक्झिबिलिटीसाठी आपण काही पॉवर योगा झालं, बेसिक योगा झालं, काही मोबिलिटी ड्रिल झालं, स्ट्रेचिंग झालं, ह्या गोष्टी आपण घेत असतो. त्यानंतर जो शेवटचा पार्ट आहे की जो सगळ्यांना आवडीचा असतो, आयडियल बॉडी कंपोजिशन, की ज्यामध्ये बऱ्याच जणांना वजन कमी करायचं असतं, फॅट लॉस करायचं असतं, कोणाला मसल गेन करायचं असतं, तर हे आयडियल बॉडी कंपोजिशनसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं न्यूट्रिशन. तर आपल्याकडे सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहेत की जे आहाराबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतात.
की ज्यामुळे आपल्याला जो फॅट लॉस आहे किंवा मसल गेन आहे किंवा मग शरीराला आवश्यक घटक कुठला आहे जे आपण घरच्या आहारातनं कसं मिळवू शकतो, याचं छान असं मार्गदर्शन आपल्याकडे दिले जात असतं.
अल्पावधीतच एम स्क्वेअर फिटनेस क्लबची तिसरी शाखा उभारली जाणं ही अतिशय अभिमानास्पद बाब असून भावसार बंधूंनी फिटनेसच्या माध्यमातून सुरू केलेल्या व्यवसायात त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशा सदिच्छा देत आमदार राहुल ढिकले यांनी यावेळी भावसार बंधूंना शुभेच्छा दिल्या.
panchvati तील होतकरू तरुण नंदकिशोर भावसार, सुशील भावसार आणि मयूर भावसार यांनी एम स्क्वेअर फिटनेस नावाने जिम चालू केलं. काही दिवसापूर्वी या तरुणांनी जी जिम चालू केली तिशी तिची अवघ्या काही महिन्यांमध्ये तिसरी शाखा आज आडगाव नाका येथे उघडते. खरं तर बरेचसे तरुण हे नोकरीच्या मागे पळतात, परंतु आज भावसार परिवारातले तरुण हे जिमसारख्या उद्योगात आज पडलेत आणि अतिशय चांगला व्यवसाय ते करतायत आणि श समाजाच्या आरोग्याची पण काळजी घेत आहेत आणि स्वतःचंसुद्धा आरोग्य त्यांनी एक चांगलं राखलेलं आहे. त्याच्यामुळे एक चांगलं त्यांच्या हातून काम घडो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांची तिसरीच नव्हे तर अशा दहा बारा ब्रँच आमच्या नाशिकमध्ये त्यांनी चालू करो ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. दोघांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी राहुल अरुण पवार, उपाध्यक्ष, भाजपा नाशिक महानगर. आज M square M square fitness याचं आज नाशिकमध्ये तिसरं आउटलेट, तिसरं जिमचं उद्घाटन आज इथं होतं आहे आणि ते आमचे कार्यसम्राट आमदार माननीय राहुलभाऊ ढिकले यांच्या हस्ते करण्यात आलं, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि तसंच आज या एम स्क्वेअर फिटनेसचे मालक मयूर भावसार आणि सुशील भावसार यांनी आज नाशिकमध्ये हे तिसरं आउटलेट इथं आज उद्घाटन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि भावसार फॅमिलीने आज जे नाशिकमध्ये फिटनेस कोचसाठी जो सगळा प्रयत्न केला आहे आणि त्यांना तो भरघोस यशस्वी झालेले आहेत, ते युवकांचा भरपूरसा सपोर्ट आहे त्यांना, त्याबद्दल खरंच त्यांचे कौतुक आणि या पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
एम स्क्वेअर फिटनेस जिमच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आमदार राहुल ढिकले, त्याचबरोबर नंदकिशोर भावसार, सुशील भावसार, मयूर भावसार आणि संपूर्ण भावसार परिवार, डॉक्टर मुंगराज मुर्तडक, प्रमोद भावसार यांसह अनेक मान्यवर तसेच राजकीय मंडळी, पदाधिकारी तसेच युवा वर्गाची विशेष उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.